तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
काल काल दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीसला उमेदवाराच्या छाननीच्या दिवशी आम्ही एस डी ओ कार्यालयात हजर असताना एस डी ओ साहेबांना आम्ही अशी विनंती केली होती की ज्या ज्या उमेदवारांची शपथपत्र हे ज्या वकिलांची नोटरी नूतनीकरण केलेली नाही त्या वकिलांच्या मार्फत जर केलेली असल्यास ते उमेदवारी अर्ज हे ग्राह्य धरण्यात येऊ नये, ते अस्वीकृत करावे असं आम्ही तोंडी साहेबांना ज्यावेळेस विनंती केली त्यावेळेस साहेबांनी सांगितलं की बा आम्ही फक्त त्यांनी नोटरी केलेली आहे की नाही हे बघतो, ती नोटरी ग्राह्य आहे की नाही आहे ते बघण्याचं काम आमचं नाही असं म्हणून त्यांनी त्यावेळेस आमची तोंडी आक्षेप हा फेटाळला. परंतु काल खामगावला असंच एक प्रकरण झालं, त्यामध्ये जे खामगावचे उमेदवार होते जसवानी यांच्यावर रेखा गणेश जाधव यांनी हरकत दाखल केली. त्यावर तिथलच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी ती नोटरी नूतनीकरण नसल्यामुळे जसवानी यांचा अर्ज हा रद्द केला, तो स्वीकृत केला नाही, त्यामुळे ते निवडणूक लढण्यास अपात्र आहेत. असेच जळगाव जामोदमध्ये किमान आठ ते दहा उमेदवार असे आहेत की ज्यांनी नूतनीकरण न केलेल्या नोटरीकडून इथे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यामुळे विद्यमान एस डी ओ साहेबांना आमची विनंती आहे, आज आम्ही जसं तिथे अर्ज केलेला आहे की तुम्ही त्या लोकांची आम्हाला पूर्ण माहिती द्या किंवा कोणाकोणाचे शपथपत्रावर जे इथलचे आमच्या माहितीसाठी माहिती जे आलेलं आहे किंवा जे इथलची नोटरी आहेत, माननीय ॲडव्होकेट गुप्ता साहेब यांची नोटरी नूतनीकरण नसताना त्यांनी काही लोकांची शपथपत्रे इथे दिलेली आहेत, तर ते ग्राह्य धरण्यात येऊ नये. परंतु आम्ही लेखी आक्षेप काल केलेला नसल्यामुळं त्यांचे उत्तर आम्हाला काय येते त्याची आम्ही वाट बघून राहिलो. आम्ही तसंच कालचं व्हिडिओ रे रेकॉर्डिंग पण त्यांना मागितलेलं आहे की ज्यामध्ये मी त्यांना तोंडी त्यावर आक्षेप घेतला होता आणि त्यांनी तोंडी मला त्याच्यावर उत्तर दिलेलं होतं, ते पण आम्ही मागितलेलं आहे आणि आम्ही त्यांना सर्व शपथपत्रांची छायांकित प्रतसुद्धा आज आम्ही अर्ज करून त्यांना मागितलेली आहे. तरी आमची अशी विनंती आहे की निवडणूक हे पारदर्शक पद्धतीने पार पडावी, त्यासाठी लवकरात लवकर एस डी ओ साहेबाकडनं जर आम्हाला ते सर्व गोष्टीचे उत्तर मिळाले तर आम्ही न्यायालयात धाव घेऊन निवडणूक प्रक्रियेमध्ये ज्या त्रुटी राहिलेल्या आहेत व जे उमेदवार बाद होण्याच्या मार्गावर आहेत ते झाल्यानंतरच निवडणूक प्रक्रिया इथलची पुढे पाळ पार पाडावी अशी आम्ही विनंती करू. धन्यवाद.
बरं, असे किती उमेदवार आहेत ज्यांनी अनधिकृत नोटरी करून सबमिट केलेले आहेत, असे काही आकडा आहे का आपल्याकडे?
असे जवळपास आमच्याकडे आठ उमेदवारांचं हे आहेत की बुवा हे आठ जण असे आहेत, परंतु अजूनही काही असू शकतात. जे आमच्या काल निदर्शनास आलं की बुवा हे असे आठ व्यक्ती आहेत, पण अजून असे काही असू शकतात. त्यामुळे आम्ही छायांकित प्रत सर्वच उमेदवाराच्या मागितलेल्या आहे, मग ते कोणी असो त्या सर्व उमेदवाराच्या आम्ही छायांकित प्रत मागितले आहे, त्यानंतर ते माहिती पडेल. मग तो उमेदवार काँग्रेसचा जरी असला तरी तो बाद व्हावा, तो उमेदवार राष्ट्रवादीचा असला तरी बाद व्हावा, बी जे पीचा असला तरी बाद व्हावा. जर एका कोर्टाने एका निर्णय अधिकाऱ्याने जर त्या पद्धतीने निर्णय दिलेला आहे खामगावच्या, तर तोच निर्णय सर्व ठिकाणी ला लावण्यात यावा अशीच आमची विनंती आहे.
बरं, इथं जर आपल्याला न्याय भेटला नाही तर पुढचं पाऊल काय राहणार आहे आपलं?
आम्ही इथे न्यायालयात जाऊ. उद्याच आम्हाला न्यायालयात त्या बाबतीत हे करायचं आहे. एस डी ओ साहेब आज इथे हजर नाही आहे सध्या, ते आल्यानंतर ते आम्हाला उत्तर देतील. त्यांचं उत्तर काय हे बघून आम्ही नक्कीच पुढची न्यायालयाच्या दिशेने आमची.